वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रत्येक कार्याची सुरुवात करताना सर्वात अगोदर आपण ज्या देवाला विनंती करतो, विनवणी करतो आणि याचना करतो, अशा आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा गणेश चतुर्थीचा हा दिवस आता अगदी जवळ येऊन ठेपलेला आहे. गणपती बाप्पाला आपल्या घरी आणताना आपण कोणत्याही साध्यासुध्या पद्धतीने आणत नाही, कारण की तो वर्षातून एकदाच आपल्या घरी येतो आणि जे आपण थाटामाटातच स्वागत करत असतो. पण गणेश चतुर्थीला आपण जेव्हा ही गणेशाची मूर्ती घरी आणत असतो त्यावेळेस त्यासाठीही काही शास्त्रोक्त नियम आपल्याला पाळायचे असतात. तुम्हाला हे शास्त्रोक्त नियम ह्या अगोदर कदाचित माहीतही नसतील, मात्र त्याचा थोडाफार परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होत असतो. त्यामुळं जेव्हा तुम्ही श्री गणेशाची मूर्ती आपल्या घरी 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा गणेश विसर्जन होईपर्यंत जेव्हा आपण ठेवणार आहोत तेव्हा ती कोणत्या पद्धतीची असावी, त्यासाठीचे काय नियम आहेत, या सर्व गोष्टींची आत्तापर्यंत कधीही न मिळालेली माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या की काय शास्त्रोक्त नियम आहेत जे पाळून तुम्हाला घरामध्ये गणेशाची मूर्ती आणायची आहे, ती कशी असावी आणि त्याचे नियम काय. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गणेशाची मूर्ती घरी आणताना सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न म्हणजे मूर्ती कशा पद्धतीची असायला हवी. तर जाणून घ्या की गणपती बाप्पाची ही मूर्ती शक्यतो तुम्हाला बैठी म्हणजेच बसलेली आणायची आहे. आपण प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा ती मूर्ती जिवंत असल्यासारखी भासते, त्यामुळे नेहमीच आणताना गणपती बाप्पाची मूर्ती ही बैठी आणावी. ही मूर्ती 1 ते 1.5 फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. मूर्ती एकदंत, चतुर्भुज, पाश आणि अंकुश धारण केलेली असावी. तिच्या एका हातामध्ये मोदक आणि दुसऱ्या हातामध्ये वरद मुद्रेत असावा. जेव्हा ही मूर्ती तुम्ही खरेदी कराल तेव्हा ती पाटावर किंवा सिंहासनावर बसलेली असेल तर ती अतिशय उत्तम. गणेश मूर्ती ही शरीरयष्टीमध्ये बदल करणं योग्य नाही. चित्रविचित्र प्रकारच्या गणपती तुम्ही मुळीच घेऊ नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी गणपतीची मूर्ती तुम्ही निवडली आहे त्याची सोंड ही उजवीकडे नसावी, कारण की गणपती उपासनेमध्ये कडक सोवळ्याची आवश्यकता असते आणि ती जर उजव्या सोंडेचा गणपती असेल तर त्यासाठी खूप जास्त कडक नियम तुम्हाला पाळावे लागतात. यासोबतच मूर्ती सुबक, प्रसन्न आणि पिवळे पितांबर नेसलेली असेल अशी घ्यावी. मूर्ती भंगलेली, रंग उडालेली नसावी, कारण भंगलेल्या मूर्तीची आपण पूजा करत नाही. शिवपार्वतीसोबत बसलेल्या गणपतीची मूर्ती ही निषिद्ध आहे.
मूर्ती घरी आणताना तुम्हाला आणखीन काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्यामधील पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्री गणेशाची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावरती टोपी घालून मग बाहेर पडा. गणेशाची मूर्ती ही कपड्यानं झाकून आणण्याची प्रथा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे. यासोबतच गणपती घरी आणत असताना त्या जागेवरती अक्षता, गुलाल वाहून गणपती घरी आणावा, कारण अक्षता या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. श्री गणेशाच्या या मूर्तीची स्थापना तुम्हाला ईशान्य दिशेला करायची आहे. वास्तुशास्त्रानुसार घरासाठी पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती ही शांतता आणि समृद्धी देण्यासाठी योग्य पर्याय आहे. तुम्ही पांढऱ्या गणेशाच्या रंगाच्या प्रतिमा देखील यासाठी निवडू शकता. पांढरा गणेश हा संपत्ती, आनंदी आणि समृद्ध आकर्षित करतो. ज्यांना स्वतःच्या भरभराटीची इच्छा आहे त्यांनी घरासाठी शेंदूर रंगातील गणेश मूर्ती निवडा. नेहमी लक्षात ठेवा की देवतेची पाठ घराच्या बाहेरील बाजूस असली पाहिजे. सहसा भगवान गणेशाला लाल आणि पिवळे कपड असलेलेच चित्रित केले जाते. गणेशाचा रंग त्याच्या सोनेरी रूपात दर्शवला जातो. अशी मूर्ती देखील आपल्यासाठी खूप खास ठरत असते. पूजेसाठी आपल्याला सामर्थ्याप्रमाणे सोनं, चांदी अथवा माती यांची मूर्ती बनवायची आहे. या व्यतिरिक्त अन्य वस्तूंपासून मूर्ती बनवणं शास्त्रानुसार अयोग्य मानलं जातं. श्री गणेशाची स्थापना आपण कोणत्या कारणासाठी करत आहोत त्यावरती देखील या गणेश मूर्तीची आपण निवड करू शकतो. डाव्या बाजूला सोंड ठेवून मूर्तीची पूजा केल्यास धन, करिअर, व्यवसाय, संतान सुख, वैवाहिक सुख इत्यादीशी संबंधित सर्व मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. उजव्या बाजूला सोंड असलेल्या गणपतीला सिद्धिविनायक असं म्हणतो. ज्याची पूजा केल्यानं भक्ताला त्याच्या शत्रूवरती विजय प्राप्त होतो आणि त्याच्या जीवनामधील सर्व अडथळे हे दूर होत असतात. ऑफिससाठी तुम्हाला जर गणपती घ्यायचा असेल तर तुम्ही बाप्पा हे जास्त शुभ मानले जातात. असे म्हणतात की अशा मूर्तीची पूजा केल्याने तुमच्या यशाची आणि प्रगतीची रेलचेल व्हायला सुरुवात होते. तुमच्या घरामध्ये मूलबाळ नसेल आणि जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी घरात गणपतीच्या बालस्वरूपाची प्रतिष्ठापना करू शकता. बालगणेशाची मूर्ती जर तुम्ही घरामध्ये आणली तर तुमची बालगणेशाची इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण व्हायला मदत होत असते. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ही मूर्ती अजिबातही तुटलेली नसावी, तिचा रंग हा उडालेला नसावा. गणपतीच्या मूर्तीमध्ये उंदीर एका बाजूला तर एका हातामध्ये मोदक, प्रसाद आणि दुसऱ्या हातामध्ये वरद मुद्रा असावी. सिंहासनावर बसलेली गणपतीची मूर्ती जर तुम्ही आरूढ केली तर ते अतिशय शुभ आणि फलदायी मानलं जातं. सिंहासनावर किंवा घरातील कोणत्याही आसनावर बसलेल्या गणपतीची मूर्ती तुम्ही अवश्य खरेदी करा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये गणेशाच्या मूर्तींची संख्या ही कधीही 3, 5, 7 किंवा 9 अशी असायला नको. त्याऐवजी तुम्ही 2, 4 किंवा 6 यासारख्या समसंख्यांमध्ये घरामध्ये गणेशाच्या मूर्तींची स्थापनाही करू शकता.
घरामध्ये जेव्हा तुम्ही ही मूर्ती स्थापित करणार आहात तेव्हा ती तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर आणि उजव्या बाजूला स्थापित करा. त्यामुळे घरामध्ये येणारी सगळी नकारात्मक ऊर्जा जागीच नाहीशी होते आणि तुमच्या घरामध्ये वाईट शक्तींचा शिरकावच होत नाही. तर अशा पद्धतीने आपण घरामध्ये जेव्हा श्री गणेशांची मूर्ती आणणार आहोत आणि ती प्रतिष्ठापित करणार आहोत तेव्हा दिलेल्या सर्व नियमांचं व्यवस्थित आणि काटेकोरपणे पालन करा आणि मगच आपल्या घरामध्ये श्रींची प्रतिष्ठापना करा. आपले गणेश आपल्यावरती सदैवच कृपादृष्टी ठेवून असतात. तुमची केलेली निस्सीम भक्ती आणि निस्वार्थ सेवा हीच फक्त तुम्हाला सर्व संकटांमधून बाहेर काढत असते. त्यामुळे दिलेल्या नियमांचं काटेकोर पालन करा आणि आपलं यावर्षीची गणेश चतुर्थी अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरे करण्याचा प्रयत्न करा. आपला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून देखील मला नक्की सांगा. आणि हो, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करून घ्या. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.